त्यांनी काय कमवलं तर हीच कमवलंय, फक्त माणसं कमवलेत. भरा गळ्यातला फड्या 4 दिवस धुतलेला नसून द्या, पण तेवढं न फड्या धुता पण तेवढी अड्ड्यात लोक यांना आवर्जून हाक मारतात, कुतारांना बोलवतात, बसवतात.
नाही का, अगदी बरोबर.
ही सगळ्यात मोठी संपत्ती नाही, सगळ्यात मान सन्मान आहे, संपत्ती आहे.
मान सन्मान.
पैशाची संपत्ती फार मोठी असते, पण मान सन्मानाची संपत्ती त्याच्यापेक्षा फार मोठी आहे.
एवढी बक्षिसं मारून देखील बैल आपल्याला चांगला बैल कोण देत नव्हता. आणि ज्या बैलांना आपण बैल मागितला आणि त्यात माझ्या माहितीप्रमाणे मी 3 बैलांना मी बैलांसाठी फोन केला होता. मला 30-40 हजार रुपये सांगितलं होतं आणि मी ते द्यायला पण तयार होतो. मला आपण पैशा पाण्यानं तसे स्ट्रॉंग आहे, त्यामुळं 30,000 पण द्यायला तयार झालो होतो. परंतु बैलांना आपल्याला दाखवून दिलं की मालक आपल्यासाठी तुम्ही पैसे घालवू नका, मी तुमच्यासाठी काय काय करायचे ते जीवाचं रान.
मी त्यांना एकच सांगतो की 2 घोट दारूच्या बाटलीपेक्षा ह्यो नाद कधी पण चांगला आहे.
नाही नाही, बरोबर आहे, 100%.
दारूच्या बाटलीमुळे बरेचसे संसार उद्ध्वस्त होतात, बायांचा नाद लोक करतात, त्याच्यापेक्षा हा नाद कधीही चांगला आहे. गाडी फॉर्च्युनर मधनं पण फिरू शकतात लोक, पण एक बैलगाडीतून फिरताना छाती बाहेर काढून मजा आहे ती फॉर्च्युनर मधून फिरण्याची मजा नाहीये ना.
जय जवान जय किसान. आज आपण सातारा शेजारील सातारा जिल्ह्यातील सातारा तालुक्यातील माळेचेवाडी या ठिकाणी आलेलो. एक अंधारातला बैल आहे. जवळपास 15च्या वरती या बैलाची फायनल आहेत, परंतु बैल अंधारात असल्यामुळं किंवा पायरं चांगलं होत नसल्यामुळं परवा एक मैदान झालं रहाटणीचं, त्या मैदानापासून बैल उजेडात आलेला आहे. अनेक हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी बैल यांच्या गटामध्ये होती आणि त्या गटामध्ये पळालाय. बैलाचं नाव नखरे आहे आणि अनेक मैदानं गाजवलेत. संतोष कापसे माळेची वाडी बैलाच्या मालकाचं नाव आहे. आज आपण मालकाकडून संपूर्ण गोष्टी जाणून घेणार आहोत किंवा बैलाचा पळ किंवा हे गाव म्हटलं माळ्याची वाडी तर अनेक बैलगाडी मालक या गावामध्ये आहेत. तसं बघायला गेलं तर प्रत्येकाच्या घरी बैल असल्यासारखे आहेत, शर्यतीची बैल आहेत, अनेक जुनी नामवंत बैल आहेत. आपल्याला या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घ्यायचं. बैलगाडी क्षेत्र म्हणजे माणसं जोडणारं क्षेत्र आहे. एक बैल असला, एखादा माणसाचा कार्यक्रम असला ना तरी एवढी लोक जुळत नाहीत, पण बैलावरती प्रेम असलं की एवढा मित्र परिवार या ठिकाणी आलेला आहे. आज आपण माळेची वाडी या ठिकाणी आलेलो आहे. दादा नमस्ते, प्रथम नाव सांगा.
नमस्ते. माझं नाव संतोष दत्तू कापसे, राहणार माळ्याची वाडी, सातारापासून एक 10 किलोमीटर आपलं गाव आहे.
आता बैलगाडी क्षेत्राचा नाद म्हटलं तर असं आम्हाला समजलं की आपण जिल्हा परिषद मध्ये कामाला सुद्धा आहे आणि तरी सुद्धा हा बैलगाडी शर्यतीचा नाद जोपासताय, काय सांगताल?
हो, पहिल्यापासून आपल्या घरी वडिलोपार्जित आवताची बैल होती. अजून नाद काय आपला पहिल्यापासून गेला नाही. अगदी चौथीला पाचवीला असल्यापासून आपण आवत काठी सगळं जिथल्या तिथं अजून आपण सगळं आणि सगळ्या वस्तू आपण घरात सांभाळून ठेवलेल्या आहेत पहिल्या जुन्या.
म्हणजे जुनी सगळे पाबारी म्हणा, नांगरी म्हणा.
हो, जुनी सगळं आपल्याकडे पाबार, कुळ, बैलगाडी सगळ्या वस्तू आहेत.
आता याच्या आधी कुठली बैल आपली पळत होती या नखऱ्याविषयी जाणून घेणार आहे. त्याच्या आधी आपली कुठली बैल पळत होती?
हो, आपल्याकडे आपला बैल हॉटेल जलसागर यांच्याच नावावर आतापर्यंत पळतोय आणि पळत होता.
हा.
पहिला देखील आमचा सोन्या होता एक गुलाल म्हणून हॉटेल जलसागरच्या नावावर गुलाल एक होता. आता मोठा विटी एक झाला, आता छोटा विटी एक पळतोय आणि त्याच्यानंतर हा बैल आणि त्याच्यानंतर आता आपण ते वासरू रायफल म्हणून आता नवीन 1-1.5 महिन्या पाठीमागची खरेदी आहे ती.
तसं हॉटेल जलसागर म्हटलं तर प्रशासनाला किंवा साताऱ्यातील सर्व घटकाला मदत करणारं हॉटेल म्हणून जाणलं जातं आणि त्या नावाने ही गाडी पळते.
हो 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 हो.
आता नखऱ्या सुद्धा नाव करतोय, या बैलाविषयी काय सांगताल? कुठून घेतला, काय जडणघडण?
नखरे आपण वयाची 6 ते 7 महिन्याचा असताना आपण कराडच्या एक हे नाताभाऊ गरुडे यांच्या दावणीत, ते व्यापारी आहेत, असे बैलांचे मोठे व्यापारी आहेत, अगदी गौतम भैया वगैरे त्यांच्याकडून बैल आणतात. आम्ही त्या हिशोबावर तिथे गेलो होतो. आम्ही दोन त्यांच्याकडून वासरं आणली, दोन्ही पळायला लागली. दोन्हींचा खर्च काय झेपना. आपल्यात मनुष्यबळ थोडंसं कमी आहे. या घरी लोक, मी नोकरीला असल्यामुळे आमच्या घरी सकाळी बैल 8 वाजता आम्ही बाहेर काढून जातो, संध्याकाळी 9 वाजता मी कामावून आल्यावर त्याला आत घेतलं जातं. त्यावेळेला खाया पाणी टाकायचं काम घरची करतात. त्यामुळं आम्ही एक तो बैल होता तो विकून टाकला. त्यावेळेला दोन्ही बैल लागली जोरात पळायला, एक विकला आणि एक ठेवला.
आता नखऱ्याची किती मैदानं झाली असतील किंवा काय?
नखरेच्या आता तशी आपण सांगितलं तर जायगावला मैदान मारलं एक, पेडगावला आपण 3 नंबर केला होता. सुनील मोरेंचं जे मोठं मैदान झालं त्यात आपण 3 नंबर केला होता. आपल्याला भाटावड्याचा हरणे आपल्याबरोबर पळला होता त्यावेळेला. त्यानं सुट्टा म्हणजे गट सुट्टा आणि सेमी सुट्टा काढला होता. सेमीला आपली गाडी पुढे जाऊन पिकअपला थडाकली, त्या बैलाला जरा तोंडातनं त्याच्या रक्त आलं, त्यामुळे आपला तिथं तर 1-2 नंबर आपण केला असता, परंतु त्या बैलाला लागल्यामुळे आम्ही 3 नंबर केला तिथे.
साधारण आता 10-15 फायनल झालेत म्हणायचं.
हो, 15 ते 20 फायनल आता आपले आहेत घरात सगळे बक्षीस आहेत. आता जायगावला आपण चांगलं टॉप गाड्यात आपण 2 नंबर केला होता कडनं पळून.
आता रहाटणीला संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं, भली तुमची गाडी फायनलला पळाली नाही, तसं बऱ्यापैकी निकाल आपल्या गाडीनंच घेतला होता, सामना दिला, ठीक आहे, पंचांचं बी स्वागत आहे की दोन्ही बैल चांगलीच होती.
हो <laughs> हो हो.
काय त्या दिवशीपासून काय आनंद आहे किंवा?
आनंद म्हणजे आता कसं झालं, आतापर्यंत बैल आपला अंधारात होता, एवढी बक्षिसं मारून देखील बैल आपल्याला चांगला बैल कोण देत नव्हता. आणि ज्या बैलांना आपण बैल मागितला आणि त्यात माझ्या माहितीप्रमाणे मी 3 बैलांना मी बैलांसाठी फोन केला होता. मला 30-40 हजार रुपये सांगितलं होतं आणि मी ते द्यायला पण तयार होतो. मला आपण पैशा पाण्यानं तसे स्ट्रॉंग आहे, त्यामुळं 30,000 पण द्यायला तयार झालो होतो. परंतु बैलांना आपल्याला दाखवून दिलं की मालक आपल्यासाठी तुम्ही पैसे घालवू नका, मी तुमच्यासाठी काय काय करायचे ते जीवाचं रान करतो, पण तुम्हाला हे करून देतो. मला बैलांना आपली इज्जत राखली. समाडाईवर शिवतरकरांचा बैल आपण करंट जो हिंदकेसरी झाला, माझ्या एका शब्दावरती म्हणली ना, आणि आपला स्वभाव एवढा चांगला आहे की आज हा बैल माझा अंधारात येतो, आज भागात आहे ना प्रत्येक माणसाला बैल मिळालाय. नुसती युट्यूबवर सगळे म्हणतात की गरिबांची बैल पडली पाहिजेत, गरिबांचं चांगलं झालं पाहिजे. परंतु एकमेव मी या भागात असा मालक आहे, आज संकेत सारखा माणूस आहे, आमच्या साथीला चांगला आहे. ते जलसागरवाल्यांचे सगळे, सगळा ग्रुप आहे आपला. कधी रातच्या 12 वाजता बोलावली तर पोरं लगेच येतात.
कोणी बैल मागितला आणि दिला आहे?
नाही नाही, आता ह्या बैलाची एवढी चर्चा आमच्या भागात आहे. कुठल्याही एखाद्या गरीब गाडा मालकाला तुम्ही जाऊन विचारायचं की हा बैल आपल्या बैलावर पळलाय का. आज कोंडव्यात जवळजवळ 12-13 वासर आहेत, प्रत्येक बैलावर आपला बैल पळलाय का तर आपण मोठेपणा कधी केला नाही. आणि प्रत्येकाची एक इच्छा असते चांगल्या बैलावर पळायची, आणि आम्ही देतो, हौशीने देतो. का तर बैल गरिबांना हा बैल दिला तरच तुमचा बैल पुढे पळणार आहे. ही एक भावना आम्ही ठेवून बैल प्रत्येक भागात, प्रत्येक आता 1-2 जण फक्त राहिलेत अजून माझ्याकडून चुकून, त्यांना देखील मी महिन्याभरात करणार.
नक्की.
ते किरण मोरे आहेत बघा आमचे, किरण पुढे जरा, ते किरण मोरे आहेत. किरण मोरे त्यांना बैलगाडीचा नाद आहे, पण आजची घरची परिस्थिती थोडीशी म्हणजे आता प्रत्येकाचीच परिस्थिती चांगली आहे, परंतु त्यांचा बैल, त्यांचा आज त्यांचा नाद आहे.
बेताचे
आता जे वळशाचं मैदान झालं त्या वळशाच्या मैदानात स्वतः मी खर्च केला त्यांच्या बैलाचा, माझ्या बैलाचा, आणि त्या ठिकाणी त्यांना आपण बैल दिला. बैल थोडीशी लॉबीटच झाली, जवळजवळ कासऱ्यानं गाडी पुढे उतरली बघा 29व्या गटात, 29वा गट बघा, त्यात आपली गाडी कासऱ्यानं राहिली, थोडीशी गाडी लॉबीटच झाल्यामुळे आपल्याला निकाल दिला नाही.
म्हणजे सगळ्यांना बैल दिलाय म्हणून अंधारात बैल राहिला आहे.
हो हो, 100%.
तसा जर तुम्ही चांगलंच पायरं करून घालत होता तर एक नंबर मध्ये
आज आपण मोठ्या पायऱ्यात पळतो तर रोज बघ गुलालात बैल राहणार आहे, एवढी 100%.
जाऊ द्या, गुलालापेक्षा लोक जोडली तेच समाधान आहे.
हा नाही, आणि लोकांना आता आपल्या भागात सगळ्यांना वाटतं की नखऱ्याच्या काळात आपला बैल पळला पाहिजे. अगदी आमच्या इथं आता 50 खोंड आहे ती जवळजवळ भागात, पण सगळ्यांची इच्छा आहे. आणि रोज 1-2 पोरांचा तरी मला फोन असतात की नाना तुमचं ज्या वेळेला मोठं मैदान नसेल त्यावेळेला मला बैल द्या. आणि मी जवळजवळ अशी सगळी पोरं सगळ्यांना बैल देत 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 आपण आता सगळी काढत आणलेली आहेत. 1-2 राहिल्यात त्यांच्यात आपण थोड्याच दिवसात त्यांना पण त्यांची पण इच्छा पूर्ण करणार आहे.
नक्कीच अशी बैलगाडी मालक असलं तर वायदीचा प्रकार कमी होईल आणि सगळ्यांची बैल पळतील. बैलगाडी क्षेत्र हे मित्रांनो नियोजनावर चालतं. तर नियोजन म्हणजे या भागातील बऱ्यापैकी नियोजन संकेत गाडे कोंडव्याचे आहेत. काय सांगताल नखऱ्याविषयी किंवा बैलगाडी शर्यतीत?
बैल जसा त्याने घेतलाय तसं शिकवण्यापासून इथं कॅनललाच आम्ही फेरा टाकायचो. ते दुसरा बैल होता नखऱ्या आणि बादल म्हणून दोन वासरं आणलेली, तिथंच कॅनलला फेरा टाकायचो. फेरा टाकत टाकत अड्ड्याला काढला. तिसऱ्या चौथ्या अड्ड्यात तुषार आनेवाडीचा त्याकडं बैल आलेला नाग्या म्हणून. त्यावर मला वाटतं वळशाचं मैदान होतं, त्या मैदानात घातल्याला गट काढला आम्ही. सीमेला बी आमचा सामना झाला, परत सामन्याच्या गाड्या माघारी पाठवल्या. तिसरा चौथा अड्डा असेल मला वाटतं नखऱ्याचा. सीमेला सामना झाला पण गाडी माघारी पाठवली. त्यात काय झालं, सीमेला खोंड सुटला नाही, ती बांध होता, बांधावूनच चढून बी एक फुटाभरात मार खाल्ला. आम्ही तिथंच म्हणलं की खोंड आपला पळतोय. तिथनं हळूहळू हळू परत नियोजन लागत गेलं. परत भाटवडेवाल्याने आम्हाला बैल दे, सॉरी आपला खेडचा गाण्यावर पडलो अंगापूरला, तिथं राहिलो. तिथं 2 का 3 नंबर केला आम्ही कडतनं.
हा, तिथं एक केला. ती बी कधी बैल डावीला आम्ही झोपला नव्हता. तिथं गाणे आता दोन्ही खांदी बैल आतलाच, तिथं मग बैल डावीनं घालून एक नंबर केला तिथं अंगापूरला.
हे दोन्ही खांदी पळतोय मग
हो, दोन्ही खांदी बैल तितकीच गती.
आतनं बाहेरनं पब्लिकनं सुद्धा पळतोय.
हो, आतनं बाहेरनं काय अडचण नाही. तिथनं जे बैलाचं रुटीन लागलं ते लागलंच.
आता त्या दिवशी करंटचा कसा काय झाला पायरा आणि
करडचा आदल्या दिवशी मी अड्ड्यालाच होतो आणि याचा फोन आला, अरे बैल उद्या पळवू, पायरा नाही. मग कुठला आम्ही एक जणाला फोन लावला, पण त्याचा बैल मीच घेऊन गेलेलो अड्ड्याला. त्याला म्हणलं अरे तोच बैल घेऊन अड्ड्याला आलो. मग ह्यानं सम्याला आणि विशालला फोन लावला की आपली गाडी उद्या पळवू. ती पण एका शब्दात त्याला म्हणली पळू. मग याचा मला फोन आला, अरे म्हणला करण ती झाले उद्या जाऊ अड्ड्याला. म्हणलं चालतंय. मग गेलो.
अचानक झाला,
हो, अचानक पायरा झाला, दुपारचा मला वाटतं झाला. गेलो गटाला, गाडी लागली 6 नंबर तासावर. 7 नंबरची गाडी काय झुपली, सॉरी झुपलेलीच 7 न गाड्यात गेली गाडी, गाडी बाहेरच. बैल वाज कमी पळाला, गाडी बघितली बैलाच कमी पळाला, त्यामुळे तिथं वाय चर्चा कशाला गाडी पळते. आणि सीमेला गाडी लागली मधी, गाडी इकडे आबांचा बावऱ्या होता आणि इकडं घरणीकडे राजन सुंदर होता. मग म्हणलं हायशीच गाडी पळवायची. आणि गाडी आमची खालच्या 200-300 फूट मागत पळत होती. जशा गाडीला गाड्या पुढे दिसायला लागल्या तशी गाडीनं ओव्हरटेक करून निकाल आपलाच होता, पण पंचांनी सामना दिला.
अचानक पायरा झाला आणि पण अनेक मग त्या मैदानात एक वेगळंच नाव.
हो, त्या जेवढ्या गटात आहे का नाही, म्हणजे सॉरी सीमित जेवढी बैल सगळ्यांना फोन लावायचा आम्ही, बैल द्या बैलाला, देऊ देऊ, आम्ही पैसे बी द्यायला तयार होतो.
हा
पण माणसं माहितीये ना, गरीबाचा बैल उजाडात आणत नाहीत त्यातलंही.
झालं बैलानं फेडलं. दादा नमस्ते.
नमस्ते,
प्रथम नाव सांगा आपलं.
माझं नाव सुरज कापसे. हॉटेल जलसागर आणि पिकॉक क्रश रिसॉर्ट हे याचे आम्ही मालक आहे. हा बैल माझ्या घरचाच आहे. संतोष कापसे हे माझे चुलते आहेत, सख्खे चुलते आहेत. आमच्या गावामध्ये प्रचंड बैल पळतात. म्हणजे मी वयाच्या सातवीत असताना बैलगाडी क्षेत्रात होतो. आमचे मित्र, जिवलग मित्र सोमनाथ शिंदे आणि मी शाळेचा डबा आहे असा घेऊन शर्यतीचा अड्ड्यावर जायचो आम्ही. त्यावेळी आगाज बैल पळत होता, शाहीर पळत होता कोंड हे खिंडवाडीचा. म्हणजे हा नाद आम्हाला पूर्वीपासून आहे. म्हणजे आमच्या गावातली बरीचशी लोक म्हणतात की हे नाद वाईट आहे, वाईट आहे, कशाला तुम्ही सपोर्ट करता, कशाला त्यांना सांगता. पण मी त्यांना एकच सांगतो की दोन घोट दारूच्या बाटलीपेक्षा ह्यो नाद कधी पण चांगला आहे.
नाही नाही, बरोबर आहे, 100%.
दारूच्या बाटलीमुळे बरेचसे संसार उद्ध्वस्त होतात, बायांचा नाद लोक करतात, त्याच्यापेक्षा हा नाद कधीही चांगला आहे. राहिली गोष्ट ह्या बैलाची, तर बरेचसे नामांकित बैल मालक आहे, त्यांची आम्ही गेल्या वर्षी नावं बैलाची घेत नाही. आम्ही गटाला आम्ही कानामात्रात गाड्या मारल्या होत्या. जे आता महाराष्ट्रातली टॉपची 5 बैल आहेत, त्यातले पहिले नंबरचे 2 बैल त्यांची कानामात्रात बैल मारली होती आम्ही. 50,000 रुपये वायदी द्यायला तयार झालो होतो एक वर्षापूर्वी की 50,000 वायदी देतो आम्ही, फक्त एकदा बैल द्या म्हणून. आज देतो, उद्या देतो, परवा देतो, तेरवा देतो.
हा वायदे हा एकदम प्रचंड घाण प्रकार आहे. म्हणजे ह्या आमच्या बैलाचं एक वैशिष्ट्य सांगण्याचं की गरीबातला गरीब, ह्या आमच्या अख्ख्या भागातला एकदम ज्याची परिस्थिती पळायची नाही अशा लोकांना पण आमचे चुलते स्वतः खिशातले पैसे घालून म्हणतात की तुम्ही चला, मी तुमच्या वासराला पळवतो. ते वासरू पळत असो अगर नसो, म्हणजे आम्ही काय कमवलं की आमच्या चुलत्यांनी संकेत गाडे म्हणा, हे किरण मोरे असतात, त्यांनी काय कमवलं तर हीच कमवलंय, फक्त माणसं कमवलेत. भरा गळ्यातला फड्या 4 दिवस धुतलेला नसून द्या, पण तेवढं न फड्या धुता पण तेवढी अड्ड्यात लोक यांना आवर्जून हाक मारतात, कुतारांना बोलवतात, बसवतात.
आहे का? अगदी बरोबर.
ही सगळ्यात मोठी संपत्ती नाही, सगळ्यात मान सन्मान आहे, संपत्ती आहे.
मान सन्मान
पैशाची संपत्ती फार मोठी असते, पण मान सन्मानाची संपत्ती त्याच्यापेक्षा फार मोठी आहे.
बैलगाडी क्षेत्रामुळे महाराष्ट्रात ओळखलं जातंय.
हा महाराष्ट्रात पेक्षा काय आहे की तुम्ही जगायचं कसं, ओळख तर ही मॅटर राखते, पण जमिनीशी संपर्क तुमचा कसा पाहिजे, मातीशी लळा कसा पाहिजे. गाडी फॉर्च्युनर मधनं पण फिरू शकतात लोक, पण एक बैलगाडीतून फिरताना छाती बाहेर काढून मजा आहे ती फॉर्च्युनर मधून फिरण्याची मजा नाहीये ना.
नक्कीच नक्की, एकदम चांगले बोल बोलला तुम्ही.
हा.
आणि आता नखऱ्याकडून काय अपेक्षा आहे तुमची?
नाही, नखरे आता पुढच्या आमचा पुसेगावच्या मैदानात त्याचं एकच फक्त आमच्या अपेक्षा राहिली, हिंद केसरी पुसेगावच्या मैदानात एकदा झाला की मग आमची तो स्वप्न पूर्ण करतो.
100% नक्कीच तुमचा हिंद केसरी होणार. आपण ज्या ज्या दावणीला बोललोय ना त्या दावणीची बैल हिंद केसरी झाले ना.
नाही, आणि त्याची तेवढी कॅपॅसिटी आहे.
हा
महत्वाचं काय आहे की आपल्याला माहित असतं की एखाद्या बैलाची कॅपॅसिटी काय. हा बैल ऍक्च्युली सांगून जरी म्हटलं तुम्ही तरी सांगून एखाद्याची गाडी मारायची म्हणली तरी मारू शकतो. फक्त काय की त्या साथीदार पाळणारा त्या लेवलचा पाहिजे.
आपण बकासूरची पण दोन वेळेला वडकीचं जे मोठं मैदान झालं, गटाला बघा टू व्हीलर होती, त्या गटात आपण बकासूरला जवळजवळ अर्ध्या कासऱ्यांना आपण तिसऱ्या टप्प्यात पाठीमागे होतो, परंतु तेवढं अंतर वासरानं कव्हर केलंय कुणी बघा 14वा गट वडकीचा जे मोठं मैदान झालं तिथं, इथं ज्या वेळेला कोरेगावला एक मैदान झालं त्यावेळेला देखील बकासूरचा आमचा सामना झाला, त्यावेळेला देखील आपला बैल अंधारात आहे, परंतु त्यावेळेला जावेद भाईंचा सर्जा आणि त्यांची गाडी आणि त्यांनी बघा फायनलला एकदम सुट्टा निकाल घेतला होता,
हा.
आम्ही
परंतु सीमेला आम्ही कोंडवेकरांचा वजीर तो पण आमच्याकडे आपला 4 नंबरातला, आम्ही 2-3 नंबरातलीच बैल आहे अजून, आणि तो घेऊन आपण अगदी नकळत टाकाटाकीत तिथं निकाल त्यांना सीमेला फक्त गेला होता आपल्याकडून, आणि त्यांनी फायनलला मात्र एकदम सुट्टा निकाल घेतला होता बघा तो पण कधी जर वेळ आली तर म्हणून.
वजीर.
आणि लोकांनी मोठ्या देखील बैल मालकांना माझी एक विनंती आहे, त्यांनी गरिबांना बैल दिली पाहिजेत, अगदी आम्हाला देऊ नका, पण एखाद्या तरी गरीबाला तुम्ही जर 10 मैदान मोठ्या बैलात खेळत असला तर एखाद दुसरं मैदान तुम्ही लोक सांभाळण्यासाठी देणं अतिशय गरजेचं आहे, नाहीतर हा शेतकरी इथून पुढे जगायचा नाही.
आता कसं झालंय बैल, तुम्ही कसा ना करंट बघितला, तुमच्या मापातला बैल बघितला आणि तुम्ही पायरा केला, तू त्या मैदानात राटणीच्या चांगली चांगली लोक घरी गेली, ज्यांनी विचार केला नव्हता जी फायनल राहतील ती बैल फायनल राहिली.
हो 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 हो. अगदी ते मोठी मोठी बैल मी बघितली, जी 5-5 6-6 फेरं करून एक नंबर करणारी बैल माझ्या डोळ्यासमोर न गट काढता गेली. आम्हाला देखील आमच्या बैलावर थोडासा विश्वास मला पण कमी वाटला, आले का दरवेळेला आपल्याला मोठ्याच गाड्या कशा काय लागतात या, असं थोडंसं मन माझं खचलं होतं. परंतु समा ड्रायव्हर आमचे एकदम ठाम होते निर्णयावर. नाना म्हणले आज गाडी मी बसवणार आहे काही केली तरी. म्हणून आव म्हटलं समा ड्रायव्हर कसं काय आता इकडे तर म्हटलं 5-7 बैल हिंद केसरी आपल्या गटात लागल्यात, कसं काय होणार आहे हे? परंतु समा ड्रायव्हर एवढे कॉन्फिडेंटली सांगत होते की नाही नाना आज आपली गाडी राहणार आहे 100%. आला म्हणलं समा ड्रायव्हर एवढे कसे काय विश्वासानं बोलतात. परंतु त्यांनी गटाला म्हणले मी गाडी अजिबात हाणली नाही, निवांत आलो होतो, तरी गाडीनं आपल्या 2 टांग टाकलं होतं अंतर. म्हणले मी जर गाडी हाणतोय तर ती किती अंतराने येत होती. परंतु आणि काय झालं, तिसरा फेरा सुटण्या अगोदर दुसरा सुटला आणि मी पुढं या बैलाची एक वाईट सवय आहे आमच्या, बैल पुढे गेला ना की कच्चा संपल्यानंतर हाई याच्यापेक्षा डबल स्पीड लावतो, पुढं बैल थांबत नाही. कुठंतरी थडकल गाडी किंवा कुठंतरी असा आडोसा गावल त्या ठिकाणीच बैल थांबणार. अगदी विहीर जरी पुढे असली तरी तिथं जाऊन थांबेल, पण बैल पुढे जात नाही. त्यामुळे त्याला मला कधी त्याची शर्यत कधीच बघता येत नाही. आणि एकतर आम्ही सुट्टीचं नियोजन करतो, पुढे जाऊन बैल आपल्यालाच धरायला लागतो. दुसरा सीमे आधी सुटला, मी म्हणतो या हा बैल चाललाय बघा, हा कुठली गाडी राहिली म्हणलं, समोर बघतोय तर आपलाच बैल दिसला. सगळ्या गाड्यांना ओव्हरटेक करून अरे म्हणलं हे काय झालं, आणि त्यावेळेला कळलं की आयला आपला बैल काहीतरी घडवू शकतो, काहीतरी करू शकतो.
या चॅनेलच्या माध्यमातून एकच सांगायचं फक्त, जी मोठी बैलवाली म्हणतात की नाही सगळ्यांना बैल द्यायचे, सगळ्यांना बैल द्यायचे, एक तुम्ही सर्वे केला, एक टेंटेटिव्ह तुम्ही सर्वे केला, वर्षभरात जरी समजा 100 मैदान झाली ना तर ही फक्त नाकानं शेंगा सोलतात फक्त, नाही बैल द्यायचे सगळ्यांना, सगळ्यांना द्यायचे, सगळ्यांना द्यायचे.
विश्वास आला. कोणी कोणी नाही दिलेली.
एकही मोठ्या गाडा मालकानं सांगावं की ह्या गरीबाला एखाद्या बैल दिलेला आहे मी.
नाही.
आणि आतापर्यंत जी नवीन समजा घरणिकीचा राजा असेल हा बैल वर आलेला आहे, का वर आलाय तर त्याने 2-3 मैदानात ती बाकीची बैल मारली म्हणून वर आलेला आहे. आणि आता पण ही जी नकऱ्यासारखी बैल आहे किंवा अजून भरपूर आहे, आमचा चॉकलेट एक बैल आहे वेळ कामठीचा, तोही एकदम पाळण्यातला बैल आहे. मिल्खा बैल आहे आमचा संख्येचा एक, तोही पाळण्यातले बैल आहेत. तर कसं असतं की संसार करताना जसं की दोन्ही चाकं चालली पाहिजे, तशी शर्यती ह्या 8 पायाचा माळा आहे. तुमची फक्त 4 चाकं चालून काय फायदा नाही, कडची 4 चाकं चालली तरच ते पुढचा माळा पुढे कंटिन्यू करणार किंवा एक नंबर घेणार आहे.
नाही नाही, बरोबर.
फक्त मोठ्या मालक बैलगाडी मालकांना हीच विनंती आहे की एक ना एक दिवस, असं म्हणत नाही की नकऱ्याला बैल द्या, मिल्खाला बैल द्या, चॉकलेटला बैल द्या, बैलांची पारख बघून एखाद्या बैल मालकानं फोन केला किंवा माझा असा असा बैल आहे पळतो, तुम्ही द्याल का, तर त्याच्यावर त्यांनी विचार करून 100% दिला पाहिजे. नुसतं असं म्हणून नाही की नाही देणारे, गरीबाची बैल पण वर आली पाहिजे ती, गरीबाची बैल पण वर आली पाहिजे ती. तुमच्यासारखे जे एक सामाजिक युट्यूबर आहेत त्यांनी तुम्ही त्यांचं इंटरव्ह्यू घेताना सांगतात नाही गरीबाचा पण बैलवर आला पाहिजे, गरीबाचा पण हा गरीबाचा पण ह्यांनी एकालाही गरीबाचा बैल दिला नाही बरं का, एकालाही दिला नाही अजिबात.
आम्ही जातच नाही अशांचा इंटरव्ह्यू, जी बैल लोकांना देत नाही त्यांचा इंटरव्ह्यू घ्यायला जात नाही.
त्यांनी जी 10 मधली 2 नंबर मधले आहेत त्यांचा त्यांनी थोडाफार विचार करून ह्यांची बैल पण उजरात आले पाहिजे. आमच्या चुलत्यांना असा काय मोठा पगार नाहीये, ते गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, सगळं बघून सगळ्या गोष्टी करतात. संकेत आहे हा यंग मुलगा आहे. अजून असे बरेचसे, आमचा हा किरण आहे, आमचा ग्रामपंचायतचा शिपाई आहे ह्यो. ह्याची काय एवढी परिस्थिती नाही, याला पगार फक्त 6,000 रुपये येथून हा छंद जोपासतोय. आणि गायी वाचवा, सगळं वाचवा, तुम्ही एका पद्धतीने पैसे कमवताय, सट्टे बाजार चालू करताय आणि एका साईडनं म्हणताय की नाही दिला पाहिजे, खाल्लं पाहिजे, गेलं पाहिजे, ते झालं नाही पाहिजे फक्त.
बरोबर.